कोगनोळी येथील भाविक सौंदत्ती यात्रेस रवाना, 4 दिवस मुक्काम, रविवारी कोगनोळीत यात्रा. सौंदत्ती यल्लमा येथील रेणुका देवीच्या यात्रेसाठी उदे ग आई उदेच्या जयघोषात कोगनोळीतून हजारो भाविक रवाना झाले. प्रत्येक वर्षी फेब्रुवारी महिन्यात माघ पौर्णिमेला येथील हजारो भाविक सौंदत्ती यल्लमा रेणुका देवीच्या यात्रेसाठी जात असतात. गावातून 14 बसेस व अन्य चार चाकी वाहने भरून यात्रा सवाद्य मिरवणुकीने रवाना झाली. गुरुवार तारीख 22 रोजी दुपारी मानाचे जग ग्रामदैवत अंबिका मंदिर येथे आणण्यात आले. यावेळी ग्रामदैवत अंबिका देवी व यल्लमा देवीची विधिवत पूजा मान्यवरांच्या हस्ते झाली. रात्री 9 वाजता योगेश चौगुले, भाऊसाहेब पाटील, नरसू पाटील, बाळासो रावळ, बाबासाहेब निकम, सचिन निकम, गोविंद धनवडे, बबलू पाटील, अर्जुन पोवाडे, के पाटील, रावसाहेब पाटील, भाऊसाहेब चिंचणे, कृष्णा तक्कोळे, टिंबू कोळी, रावसाहेब माने आदी मान्यवरांच्या हस्ते बसचे पूजन झाले. यात्रा रविवार तारीख 25 रोजी सकाळी परत येणार आहे. याच दिवशी हणबरवाडी रोडवर असणाऱ्या रेणुका मंदिरात यात्रा भरणार आहे. यात्रा असल्याने सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत हणबरवाडी रस्ता बंद ठेवण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी नोंद घेण्याचे आवाहन रेणुका देवस्थान समितीने केले आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.